Good morning everyone. So मी आज आली आहे गावी.
खुदा हाफिज.
तर
तर हे आहे जामनेर गावामधील बस स्टँड.
तुम्ही बघितलं असेल आता जामनेरचं बस स्टँड, किती गर्दी असते इथं एवढ्या सकाळी सकाळी सुद्धा. तुम्हाला मॉर्निंगचा व्ह्यू दाखवते, बघा कसा दिसतो इथला व्ह्यू.
मॉर्निंगचा व्ही
आता सकाळचे 6:30 वाजले, त्याच्यामुळे यांनी यांच्या मित्राला बोलवलं आहे आम्हाला घ्यायला, कारण की आमचं गाव इथून आहे 10 किलोमीटर अंतरावर.
जे पावणे अरे ते मागे गेले ना रे बाबा, ते बोलते ना रे बोले मागली मग.
शुभम आम्हाला घ्यायला आलेला आहे इथं.
तर शुभम आल्यानंतर आम्ही आधी गरमागरम चहा घेतला, कारण की थंडी खूप वाजत होती आणि थंडीत तो चहाची वेगळीच मजा देतो खरंच. नंतर आम्ही बाईकवरून घरी निघालो. सकाळचे साधारण 6:30 वाजले होते. थंडी खूपच वाजत होती.
काय सांगा तुले,
सगळीकडे फक्त धुके पसरलेले, रस्ता नीट दिसत पण नव्हतं, तुम्हाला दिसत पण असेल बघा.
आता सुद्धा देऊ शकतो मी तुमचं शिकून.
आणि खूप थंड वारा अंगाला लागत होता, पण तरीसुद्धा गावाकडे येऊन खरंच म्हणजे खूप म्हणजे खूप छान वाटत होतं.
माझ्या
ही शांत सकाळ, ही थंडी आणि हे धुके शहरात कधीच न मिळणारे क्षण आहेत हे खरंच.
आवाज म्हणते आज म्हणत नाही कसं काय देशील. टपऱ्या बी खोललेलं नाही बाबा शिव्या आज. जय भीम.
छोटूच्या मम्मी पप्पा पण.
हा मोठे जागती करेल इकडे.
वाव. सो फायनली मी पोहोचली आहे माझ्या घरी. तुम्ही बघू शकता, आल्या आल्या आम्ही झोपेतून डुग्गूला पण उठवलंय.
लोक
आम्ही शेकोटी करून इथं अंग शेकते बघा. गावी खूप थंडी आहे त्याच्यामुळे.
त्यानंतर आमचा डुगू म्हणजेच माझ्या जेठाणीचा मुलगा फ्रेश होऊन नवीन कपडे वगैरे घालून रेडी झालेला मस्तपैकी, आणि आम्ही सर्वजण त्याचे फोटोसुद्धा क्लिक करत होतो आणि तो आम्हाला बघा वेगवेगळे पोज पण देतोय.
पोरगे पाहतो बेटा, हे पोरगे वाले फोटो पाठवून देऊ आपण.
सर्वजण घरात हसतायत आणि एक वेगळाच आनंद भरला आहे. त्यानंतर मी पण इथं फ्रेश होऊन रेडी झाली आणि माझ्या जेठाणीसोबत कपडे धुवायला निघाली. म्हटलं चला आपल्या जेठाणीची मदत करूया. त्यानंतर कामं झाल्यानंतर आम्ही रेडी झालो जत्रेसाठी.
सकाळचे थांबले ते पोरं सकाळचे.
सो ही आहे माझी मोठी ननद. ओके, मला खाली झोपावं लागतं. जाऊ म्हणजे देराणी. Bye bye bye.
हा.
मी फर्स्ट टाईम गावाकडची जत्रा पाहत आहे आणि ह्या जत्रेचं नाव इदासी मातेची जत्रा आहे. इथं श्रद्धा, गर्दी आणि गावाकडची ही खरी वाईब आहे. बघूया काहीतरी नवीन अनुभव. जत्रेत पोचतात ऊन खूपच जाणवत होतं. सगळीकडे मातीचा धूळ पसरलेला होता लोकांच्या गर्दीमुळे. मी पहिल्यांदाच ह्या जत्रेत आले होते आणि हा सगळा जो अनुभव आहे तो माझ्यासाठी अगदी नवीनच होता. इथे एक डोंगर आहे आणि त्या डोंगरावरती इदासी मातेचं मंदिर आहे असं माझे मिस्टर बोलतात. दर्शनासाठी सगळे लोक आधी त्या डोंगरावरच जातात. ऊन, गर्दी, धूळ हे सगळं असूनही दर्शनाच्या ओढीने पाय आपोआप पुढे जातात. त्याच्यानंतर दर्शन झाल्यावरती जत्रेचा खरा आनंद इथून सुरू होतो. इथला जो खेळ, आवाज, लोकांची लगबग आणि गावाकडची खरी जत्रा इथून स्टार्ट होते.
तोंड कसं झालं?
ह्या जत्रेत मी पहिल्यांदाच आकाश पाळण्यात बसले. खरंच मनात खूप खूप भीती होती, हृदय एकदम जोरजोरात धडधडत होतं, पण त्याचबरोबर खूप एन्जॉय पण करत होतो आम्ही. वर जाताना खाली सगळं खूप लहान दिसायला लागत होतं आणि हवा अंगाला लागली आणि क्षणभर सगळं विसरून गेले. नंतर काय, भीती अजून पण तशीच होती, पण तो जो क्षण होता तो खरंच आम्ही खूप पूर्णपणे एन्जॉय केला. पहिल्यांदाच केलेल्या ह्या अनुभवाने खूपच छान वाटलं, खरंच खूप छान.
काढले ना सोबत तिकीट. मजा आहे, मजा ये ते अरे खाल्ले वरतून घ्याल.
खूप छान वाटलं ह्या जत्रेतून, खूप एन्जॉयमेंट केला. जत्रेतला गोंधळ, हसू, भीती, आनंद सगळं मनात साठवून आम्ही घरी निघालो. तोपर्यंत संध्याकाळ झाली होती. सूर्य मावळताना आकाश खूपच सुंदर दिसत होतं. तो क्षण पाहून मन एकदम शांत झालं. पहिल्यांदाच गावाकडची जत्रा पाहिली आणि खरंच सांगायचं तर खूप छान वाटलं. तर मित्रांनो, माझ्या गावाकडच्या जत्रेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्स करून सांगा.